मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे स्वामीनाथ हे ऑफिसमध्ये आलेले असतात. नैना ही राहुलसोबत ऑफिसमध्ये आलेली असते आणि स्वामीनाथांसोबत बोलत असते की जे चांदेकरांची नवीन डिझाईन लॉन्च झालेली आहे ती खूपच खरंच खूपच युनिक आहे आणि त्याच्यासाठी मॉडेलिंग मीच जर केली तर चालेल का, असं ती स्वामीनाथांकडे म्हणत असते. तर स्वामीनाथ ते बघून म्हणत असतात की हो ठीक आहे, चालेल, खूपच अप्रतिम होईल, आपण बोलूयात. माझी मीटिंग अद्वैतसोबत झाली की आपण नंतर बोलूयात. तेवढ्यातच तिथे राहुलसुद्धा येतो आणि राहुलही तर नैना खूपच खुश झालेली असते. तर राहुल येतो आणि राहुलही स्वामीनाथांना म्हणत असतो, नैनाची बाजून स्वामीनाथांना म्हणत असतो की नैनाने ते मॉडेलिंग केलं तरी चालेल. तर स्वामीनाथ तयार होतात. तर स्वामीनाथ म्हणत असतात की मी अद्वैतच्या केबिनमध्ये आहे, आपण जे काही आहे ते नंतर बोलूयात. तर ते गेल्याच्या नंतर नैना मात्र खूपच खुश होते आणि नैना राहुलला म्हणू लागते की आता घरच्यांना कळेल ही नैना काय चीज आहे. ते लगेच राहुल म्हणत असतो, प्लीज ऐक नैना, एवढ्यात घाई करू नकोस घरी सांगण्याची, कारण अद्वैत आणि आबाद यांना तयार होणार नाहीत आणि स्वामीनाथांना तुझं डील हे कॅन्सल करायला सांगतील, त्यामुळे तू आत्ताच घरच्यांना काही सांगू नको आणि मुळात म्हणजे तुझ्या बहिणीला तर सांगूच नकोस. तर लगेच नैना चिडते आणि म्हणत असते, मला माहिती आहे ती खूपच आतल्या गाठीची आहे, त्यामुळे मी कुणाला काही सांगणार नाही. आणि नैना राहुलला घट्ट मिठी मारते, पण राहुल खूपच खुश झालेला असतो, कारण राहुलने नैनाला चांगल्या प्रकारे भडकवून दिलं असतं, त्यामुळे राहुलही खूपच खुश असतो. तर इकडे संगीता आणि दिनकर दोघेजणे जेवायला बसत असतात. दिनकर म्हणत असतो संगीताला, काजल कुठे? तर संगीता म्हणत असते, असेल तिच्या खोलीमध्ये कानामध्ये बाहेर टाकून. तर लगेच संगीताही बघायला जाते, तर काजल मात्र गाढ झोपलेली असते आणि मोबाईलही खाली पडलेला असतो. तर लगेच संगीताही दिनकरला आवाज देते आणि दिनकर म्हणत असतो, खरंच दमली असेल त्यामुळे झोपली. तर दोघांनाही काजलचं खूप कौतुक वाटत असतं. तर संगीता म्हणत असते, अहो हळू बोला. आणि संगीता आणि दिनकर हे दोघेजणही काजलचा मोबाईल काढून काजलला व्यवस्थित झोपी देतात. तर इकडे अद्वैत आणि कला हे दोघेजणी एकमेकांकडे बघतच असतात. तर कला म्हणत असते अद्वैतला, काय झालं, झोप ना, असा का बसलास? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, काही नाही. तर लगेच कला म्हणत असते, माझा बेड, माझी रूम, असं हे वाक्य बोलायचे मी तुझे कष्ट वाचवले, त्यामुळे झोप आता. तर अद्वैत मात्र झोपत नसतो. तर कला विचार करत असते, खरंच अद्वैत कशामुळे झोपत नसेल ग बरं, हा घोरतो त्यामुळे झोपत नसेल का, माझी झोपमोड होते. तर लगेच कला म्हणत असते, प्लीज चांदेकर प्लीज झोप ना, तू जर झोपला नाहीस ना तर माझी झोपमोड होईल, असं म्हणत असलं लगे कला ही चांदेकर म्हणजेच अद्वैतला सांगत असते. तर अद्वैत म्हणत असतो, मी नाही झोपणार. तर कला म्हणत असते, अरे तू काल घोरला होतास, मग आजही घोरशील हे कशावरून, तू झोप चांदेकर, आणि तू जर घोरलास ना तर मी तुला नक्की उठवेल.
तर अद्वैत म्हणत असतो, खरंच ना, तू मला उठवशील ना? तर कला म्हणत असते, हो चांदेकर झोप, मी तुला नक्कीच उठवेल. असं म्हणतच कला ही अद्वैतला झोपी घालत असते.